हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचं चहा वगैरे? आणि नाही का एका विषयावरती मला बोलायचं आहे. कदाचित तुम्हाला तो विषय माहिती पण असेल, पण तरी पण मला ते शेअर करावं असं वाटतो, कारण बरेच महिला असा आधार घेतात बरं का. तर कसा, तर बदलापूरमध्ये तीस वर्षाच्या महिलेवर बरं का तिघांनी मिळून, म्हणजे सेवेकरी होते मंदिरामधले, तिघांनी मिळून सामूहिक बलात्कार केलाय एका महिलेवरती आणि परत तिला मारून पण टाकलं. तर घरातल्या काही वादाला कंटाळून ती महिला मंदिरामध्ये जाऊन बसली. आणि अशा बऱ्याच महिला आहेत मंदिराचा आधार घेतात, त्याच्यात मी पण येते. मी पण मंदिराचा आधार घेतला होता. ज्या वेळेला कुठंच काही रस्ते दिसत नसतात, माणूस खूप हैराण परेशान होतो आणि त्याला कुठलेच दरवाजे दिसत नसतात, सगळे दरवाजे त्याच्यासाठी बंद असतात, त्यावेळेला त्या व्यक्तीला फक्त एकमेव दरवाजा उघडा दिसतो, तो म्हणजे देवाचा, बरोबर की नाही? आणि तिथे जाऊन महिला बसतात. परंतु ह्याच्यात कुठं काही चुकीचं आहे? मन शांती करण्यासाठी किंवा मनाचं समाधान हे करण्यासाठी किंवा दे असं बाहेर सुरक्षित नाही वाटल्यानंतर मंदिराचा आधार घेणं आणि मंदिरामध्ये सुरक्षित वाटणं, कारण देव बघतोय, देव आहे, असं मनामध्ये भावना असते, बरोबर की नाही? तर त्याच भावनेला त्याच भावनेला चकाचूर केले काही नालायक लोकांनी. तर मंदिरामध्ये पुजारी, सेवकरी जे काही असतात, ह्या लोकांनी असा फायदा घ्यायला पाहिजे का एखाद्या अबल्या नारीचा? तर काय झालं, घरातल्या वैताग कंटाळून ती भांडणाला ती जाऊन बसली मंदिरामध्ये मन शांतीसाठी जाऊन बसली. ती दिव आता एकदा माणूस निराश झाले की किती वेळ पण बसतं, तर ती मंदिराच्या मागच्या साईडला बसलेली होती आणि ती म्हणजे सकाळी आलेली होती आणि ती दुपार झाली तरी पण ती तिथंच होती. मग ह्या लोकांनी बघितलं, बघितल्याच्या नंतर तिला जाऊन विचारपूस केली आणि तिला खूप हे करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि मग तिला जेवण दिलं दुपारचं. मग आता जेवण दिलंय, तिला विचारपूस केली म्हटल्यानंतर तिला कुठंतरी वाटलं असेल म्हणून तिनं ते गोष्टी म्हणजे काय घडलं तिच्यासोबत तिनं शेअर केलं त्या लोकांना. मग ते त्या लोकांनी काय केलं, दुपारचं जेवण वगैरे दिलं आणि तिला संध्याकाळी काहीतरी चार पाच सहाच्या टायमिंगला तिला चहा दिली वाटतं. मग आता दुपारच्या जेवणामध्ये काही नव्हतं म्हणून तिचा विश्वास बसला, बरोबर की नाही? आणि पुजाऱ्यांवरती विश्वास ठेवत नाही असं कोणच नसतं, बरोबर ना? परंतु तीच अशी राक्षस निघतील काय सांगता येते. तर त्या महिलेला त्यांनी चहा दिली आणि त्या चहामध्ये त्यांनी काहीतरी नशेच्या गोळ्या टाकल्या.
चहा पिली की ती बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्याच्या नंतर ह्या लोकांनी तिघंजणांनी मिळून तिला एका रूममध्ये नेलं आणि तिच्यावरती बलात्कार केला. तिघांनी बारीबारीनं बलात्कार केला तिच्यासोबत रात्री. आणि जशी ती शुद्धीवर आली जशी ती शुद्धीवर आली तसं तिला समजलं की तिच्यासोबत काहीतरी चुकीचं घडले. मग ती आरडाओरडा करायला लागली, तेवढ्यात तिचं तोंड दाबण्यात आलं आणि ह्या लोकांनी घाबरून की आता आपलं पितळ बाहेर पडते म्हणून ह्या लोकांनी घाबरून तिचं तोंड दाबलं, गळा दाबला आणि तिचा जीव घेतला. जीव घेतला आणि तिला घनदाट जंगलात मध्ये तिथंच मंदिराच्या आजूबाजूचं टाकून दिली तिला. मग एका व्यक्तीला ती दिसली, बॉडी दिसली आणि त्यांनी ते सगळं प्रकरण उघडकीला आले. परंतु झालंय आता असं, मग ते सगळं काही जे काही केस कंप्लेंट वगैरे सगळ्या झाल्या, तिच्या टेस्ट झाल्या आणि त्याच्यावरून त्यांना पोलिसांना समजलं की हिच्याबरोबर काहीतरी झाले आणि मंदिरातच झाले आणि ह्या पुजाऱ्यांवरती त्यांचा डाऊट आला आणि त्यांनी ते सगळं टेस्ट वगैरे केल्याच्या नंतर गुन्हेगार सापडले. गुन्हेगार सापडले. परंतु आता त्या मुलीच्या घरच्यांनी काय केलं माहिती आहे का, सासरच्या लोकांवरती आरोप केलेत की सासरच्या लोकांचा ह्याच्यात हात आहे आणि ह्या लोकांनीच तिच्यासोबत असं घडवून आणले, असं माहेरच्या लोकांचं म्हणणं आहे. तर आता पुढे काय होणार आहे आणि त्यांना असं का वाटतं, मुलीनं त्यांच्या असं काही सांगितलं होतं का आणि घरात तिच्यासोबत खूप असं काही वाईट कृत्य घडत होतं का, हे काही माहीत नाही. परंतु जेवढी मला थोडीफार माहिती भेटली, मी बघतीये, बघितली, तेवढीच मी तुम्हाला शेअर करते. तर का करते ही पण सांगते, कारण की प्रत्येक महिला झालं, मुली झालं, वैतागल्याच्या नंतर मंदिराचा सहारा घेतात. परंतु मंदिरात सुद्धा अशा ठिकाणी बसावं माणसाने जिथे सतत मा जनतेचा वावर असेल, मंदिर सामसूम नसल, सामसूम ठिकाणी मंदिर नसल, तिथं जागा सामसूम नसल आणि जंगल आजूबाजूला नसल, अशा ठिकाणी कधीही मंदिराचा सहारा घेऊ नये. महिलेनी, मुलींनी कळकळीचे हात जोडून विनंती आहे तुम्हाला की खरोखर कुठंही देवाच्या दारात सुद्धा महिला सेफ्टी नाही आहेत, तर जरा स्वतःचा सेफ्टीचा विचार करा. तिनं मनाची शांती करण्यासाठी बसली, पण बिचारीला वाटलं असेल का की मी आता ह्या क्षणाला आहे परंतु उद्या नसेल. तिच्यासोबत काय आणि किती भयंकर कृत्य घडवून आणलं त्या तीन नालायक लोकांनी. आणि बरेच वयस्कर आहेत त्यातले काही, दोघं तर बरेच वयस्कर दाखवलेले आहेत. तर ती न्यूज आहे, तुम्ही बघू शकता.
की असं असं घडलेलं आहे. तर खरंच बऱ्याच महिला पुरुष सगळेजण जातात. पुरुषांना एवढी भीती नाही, पण महिलांना आणि मुलींना किती भीती आहे तुम्ही सांगा. कुठं हमेशा आपल्याला ऐकायला येतं काही ना काही घडते आणि काही ना काही होते, परंतु तरीसुद्धा जनता सावधान होती का? कुठेही मुली तोंडवर करून निघतात. तुम्हाला सांगते, जरा राग आला, जरा काही झालं, घरातल्यानी जरा काही बोललं की निघून जातात. माझी स्वतःची मुलगीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, घर सोडून जाण्याच्या आधी त्या मुलासाठी अख्खा एक दिवस ती मंदिरात जाऊन बसली होती. परंतु ती अशा मंदिरात जाऊन बसली होती जिथं सतत वा वावर असतो, पण तरीसुद्धा बघा, म्हणजे मला साधं ते आता ऐकले तर सुद्धा किती भयंकर वाटते. खूप चुकीचं घडतंय यार, खूप चुकीचं. म्हणजे देवाचं मंदिरसुद्धा सोडणार आणि पुजारी देवाची सेवा करतो, ह्याला कुत्र्यासारखा हाणायला तर पाहिजेच, परंतु ना हे जे अशी हालत करायला पाहिजे, खरंच असा राग येतो. असं असं वाटतं की यार ह्यांचे ना ह्यांची एकच सजा आहे, ह्यांचे मेन पार्टच कापायचे आणि मेन इशीला लटकवायचे, तरच खरा न्याय. जसं बघा त्या मुलीनं केलं बिहारच्या, त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला, तसंच सगळ्या जनतेने मिळून ना एकच न्याय करायला पाहिजे. ज्या ज्या महिलेवर मुलीवर असं काही होईल ना, अशा गावातल्या लोकांनी एकच न्याय निवडायचा. त्या माणसाला पोलिसाच्या ताब्यात द्यायचंच नाही, डायरेक्ट त्याचा प्रायव्हेट पार्ट कापून भरीशीत लटकवायचा आणि त्याला पण लटकवायचा, त्याच अवस्थेमध्ये लटकवायचा की तो तडपडून मेला पाहिजे. ज्या मुलीला इतक्या वेदना झाल्या असतील, तिघा तिघांनी तिच्यावरती अत्याचार केला, तिला किती वेदना झाल्या असतील, ती नशीब जरी असली तरी तुम्ही सांगा, तडपडला किती जीव असेल तिचा. तसंच ह्यांना असा प्रायव्हेट पार्ट कापून त्यांना तिथं लटकवून ठेवायचं की आपोआप तडपडून ते मेले पाहिजे, तेव्हाच कुठंतरी जाऊन ही गुन्हे घडणं क कमी होईल आणि हे कमी व्हायला पाहिजे. पहिले जे लोक असे नव्हते खरंच, मला पहिले म्हणून मी म्हणते ना की मला अजून बी वाटतं की वीस पंचवीस वर्ष मागे जावी लाईफ माझी आणि त्याच लाईफमध्ये मी जगावं जेवढं बी आता माझं जीवन राहिले खरंच. कारण ना पहिलेचे मुलींना म्हणजे ज्यांची घरची चांगली परिस्थिती आहे त्यांनाच फुल पूर्ण कपडे असायचे. काही काही मुलींना तर ओ तुम्ही समजून जा, आता काही काही मुलींना तर आतले कपडेसुद्धा नसायचे. अशा मुली फिरायच्या, पण कधीही त्यांच्यासोबत चुकीचं घडलं नाही किंवा त्यावेळेला त्या लोकांच्या नजराच तशा घाण नव्हत्या आणि त्यावेळेला तशी घाण बुद्धीच नव्हती. आत्ता एवढा बदल झालेला आहे ना, ह्या वीस वर्षामध्ये इतका बदल झालाय की खूप बदल झालाय. म्हणजे असे राक्षस पैदा झालेत, राक्षस.
खरंच प्रत्येकाने आपल्या नजरेवर संयम ठेवला पाहिजे, आपल्या बुद्धीवर संयम ठेवला पाहिजे. आता इथं आता ह्या व्हिडिओच्या तिथं जाऊन कमेंट्स करा तुम्ही की लेडीजना असे कपडे घातले पाहिजे, लेडीजना तसे कपडे घातले पाहिजे, मग कशाला अत्याचार होतील, इज्जतीत राहिलं पाहिजे. आता ही लेडीज तर स्वतः इतक्या टेन्शनमध्ये होती, दुःखामध्ये होती, ती काय उघडी गेली होती का म्हणून तिच्यावर बलात्कार करायला? अरे ही सगळा तुमच्या नजरेचा आणि बुद्धीचा खेळ आहे, घाण. अरे आत्ताच्या मुलींना चार चार पाच पाच कपडे असतात घालायला, तरीसुद्धा तुमची नजर इतकी घाण आहे तिथपर्यंत पोचती. घाण लोकांसाठीच बोलते मी हा, फक्त जे म्हणत असतात ना कपड्यावरून कॅरेक्टर ठरवतात, लेडीजना असं राहायला पाहिजे, लेडीजने तसं राहायला पाहिजे, लेडीजनं स्वतःचा स्वाभिमान सांभाळायला पाहिजे, लेडीजनं स्वतःला सावरलं पाहिजे, नट्टापट्टा कशाला केला पाहिजे, असे कपडे कशाला घातले पाहिजे, फक्त त्या नालायक लोकांसाठी माझं उत्तर आहे. का रे भडव्या, मला उत्तर तुला तुम्हाला द्यायचं का द्यायचं माहिती आहे का? कारण माझ्या पण एका पोस्टला कमेंट केली होती एका व्यक्तीनं. मी एक पोस्ट टाकली होती फ्रेंड्स नाही का, की माणसाच्या नजरेतच, मला काय वाटतं की माणसाच्या नजरेतच आदर असावा. तर एका त्या ह्याला एका नासकेने कमेंट टाकली होती की म्हणे लेडीजनं जर सगळं अंग झाकून ठेवलं आणि नट्टापट्टा नाही केला तर म्हणे कशाला नजरा तिथपर्यंत जातील बरं का. तर भडव्या तुमच्यासारख्या नीच नालायक लोकांच्या ना अशी काडी ओढून रॉकेल टाकून पेटवावं लागते मेन पार्टला, जे तुमचं उठतंय. का रे भडव्या, तुझी तू तुझ्या रात्री बायकोला जाऊन झोपतो ना तिच्याबरोबर, तेव्हा काही कपड्यासोबत झोपत नाहीच, तिला उघडीच करतोच, समजलं ना? हे आत्ता मला चान्स भेटला ह्या व्हिडिओमधून म्हणून तुम्हा तुला उत्तर देते बघ नासक्या. अरे ज्या ज्या मुलींवर महिलांवर बलात्कार केल्यात तुम्ही काय कपडे ठेवून बलात्कार नाहीत केले, कपडे काढूनच उघडं करून त्यांच्यावर बलात्कार केले. कपड्यावर नका जात जाऊ, तुमची आई बहीण घालत जाऊ, कपड्यावरून नका कुणाचं कॅरेक्टर ठरवत जाऊ. तुमची नजर घाण आहे, तुमचे विचार घाण आहेत. अरे ह्यांना बोलताना तरी हे विचार करतात का की आपण बोलतोय एक आणि आपण करतोय रात्रीचे एक? आ अरे तुम्ही दुसऱ्यांच्या बायकांना, लेडीजला, मुलींना कपड्यांचं ज्ञान शिकवता आणि स्वतःची बायको रात्री उघडी करता, लाज वाटते का तुमच्या जीवाला जरा तरी? हा लय राग येतोय मला. जे असे कॅरेक्टर ठरवतात ना कपड्यावरून, व्हिडिओ बनवण्यावरून, शॉर्ट कसे बनवती त्या त्याच्यावरून म्हणे की लक्षात येतं की बाई कशी आहे ती.
अरे पहिल्याच्या लोकांना तर कपडे बी घालायला नव्हते. तुझे पूर्वज बघ उघडे नागडे फिरत होते, परंतु त्यांची नियत अशी नव्हती तुझ्यासारखी घाण. तू कुठ कुठल्या घाणीचे पैदाईसे. फ्रेंड्स, मला खरंच सांगा, पहिल्याच्या बऱ्याच बायका ब्लाऊज घालत नव्हत्या. काही समाजामध्ये ब्लाऊज घातले जायचे नाही, काही काही रिझन असेल, बिना ब्लाऊजचं ते सगळ्या गावामध्ये फिरायच्या. परत तुम्हाला सांगते, बऱ्याच गरीब घरातल्या मुलींना फ्रॉके असायच्या, आतले कपडे नसायचे. आतले कपडे असले तरी नुसते नावाला असायचे, फाटलेले कपडे असायचे, हां, किंवा वरचे सुद्धा कपडे फाटलेले असायचे. परंतु पहिल्याच्या लोकांची खरंच नजरेची क्षमता, त्यांचा स्वतःवरचा संयम आणि त्यांचे संस्कार त्यांना बांधून ठेवत होते, खरंच बांधून ठेवत होते. का? ते पण माणसंच होती की, परंतु नाही, जग खूप पुढं चालले. आपण सुद्धा आपलं विचार बदलले पाहिजे, आपल्या ने नेत्रावर संयम ठेवला पाहिजे, आपल्या भावनावर संयम ठेवला पाहिजे आणि आपल्या वागण्यावर. एक प्रत्येक लेडीजमध्ये, प्रत्येक महिलेमध्ये देवीचं रूप आहे आणि तुम्ही जर देवीचे म्हणजे प्र महिलेचा अपमान करत असाल ना, तर तुम्ही देवीचा अपमान करताय. तर तुमच्या घरामध्ये कधी लक्ष्मी राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये कधी सुख लागणार नाही. आणि तुम्ही जे घाण करतात ना त्यांच्यासाठीच बोलते मी. तुम्ही अशा आळ्याकिडे पडूनच मारचाल बघा तुम्ही, कारण ना तुम्ही एका महिलेला वाईट नजरेने बघता, वाईट बोलता, तिच्यासाठी वाईट लिहिता आणि तिला सतत वाईट ठरवता तुम्ही. प्रत्येक ठिकाणी हे लोक घाण करतात, प्रत्येक महिलेला ट्रोल करतात, प्रत्येक महिलेच्या इज्जतीला हात घालतात, प्रत्येक महिलेवरती नजर वाईट ठेवतात. ही अशी घाण पैदास असती ना, ही स्वतःच्या आईसोबत सुद्धा जाऊन झोपती. बहीण म्हणत नाही, आई म्हणत नाही, मुलगी म्हणत नाही, हे यांचे हे खानदानच अशी असते की हे असेच पैदा झालेले असतात, कारण हे कुणासोबत बी झोपून आईनं काढलेले असतात, म्हणून ही पण कुणासोबत बी झोपतात. फक्त आणि फक्त महिलेला वाईट कमेंट्स करणारे आणि महिलेच्या इज्जतीवरती शिंतोडे उडवण्यासाठीचा हा उत्तर आहे माझं. नट्टापट्टा करायचा, अरे महिला आहे ती आणि तिला अधिकार आहे, तिनं कसं राहावं, कसं नटावं, काय करावं, हा तिचं स्वातंत्र्य आहे. आणि तिच्या स्वातंत्र्याला कुणी हात घालू शकत नाही आणि तिला बोलू शकत नाही, तिच्या इज्जतीला तर नाहीच नाही.
एक दिवस ही असं घडत घडत तुम्हाला सांगते, एक दिवस असा येईल ना की की माणसाची बुद्धी आणि वृत्ती तशी झालेली आहे. राक्षस अवताराचं माणूस मानायच्या लायकीचे नाहीत, हे राक्षस आहेत. हे जे असे घाण आहेत ना, हे राक्षस आहेत. त्या महिलेवर सुद्धा इतका भयंकर परिस्थितीमध्ये ही केलं होतं. ती महिला काही सांगा आता शॉर्ट कपडे घालून गेली असेल का, ती महिला नटापटा करून गेली असेल का अशा टेन्शनमध्ये, म्हणून तिच्यासोबत असं घडलं. हा, प्रत्येक वेळेला महिलेच्या कपड्यावरून तिला ट्रोल केलं जातं, तिच्या राहणीमानावरून तिला बोललं जातं की बलात्कार ह्याच्यामुळं वाढतात, ह्याच्यामुळं वाढत नाही तर तुमच्या हांडगेपणामुळं वाढतो. तुमचे जिथे कसं आहे माहिती आहे का, काही नसतं ना पाहिजेत कायद्यामध्ये, आणि खूप काही चेंजेस व्हायला पाहिजेत कायद्यामध्ये. साधं महिलेला नुसतं कुणी बोललं ना चुकीचं तरीसुद्धा त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, त्याला दंड भेटायला पाहिजे आणि त्या त्याच्याकडनं दंड वसूल, इज्जत नुकसान भरपाई सुद्धा मिळायला पाहिजे आणि शेवट त्याला सजा भेटायला पाहिजे. असं कायद्यामध्ये बदल केले पाहिजेत, जेणेकरून महिला महिलेला महिलेला सुरक्षित वाटलं पाहिजे. अरे आज स्वतःच्या घरातल्या लोकांवरती विश्वास ठेवू वाटेना गेला, इतक्या महिला असुरक्षित वाटतंय महिलांना आणि इतक्या महिलांवरती अत्याचार होत आहेत ना. काही घाणी कधीच सुधरत नाहीत, तुम्हाला सांगते, कधीच सुधरत नाही. एवढे सगळे अन्याय अत्याचार करतात, एवढं सगळं करतात आणि परत साव तोंड घेऊन परत लोकांना ज्ञान शिकवत फिरतात. तुम्ही अशी करतात, तुम्ही तशी व्हिडिओ बनवतात, तुम्ही मेकअप नट्टापट्टा करतात, तुम्ही असं करतात. अरे नट्टापट्टा करायला तुझ्या बापाच्या घरचं तू पैसे पाठवतो का आम्हाला? नट्टापट्टा करतोय आम्ही. हं? आणि तू बिना नट्टापट्टा करताच फिरतो वाटतं इथं तिथं तोंड मारत. हा, माझ्या जर हातात असतं का नाही तर असे हांडगे शोधू शोधू मी तुम्हाला सांगते बांगड्याच घातल्या असत्या आणि कुंकू लावून यांना एखादा टोल नाक्यावर उभा केला असता. फक्त आणि फक्त घाण लोकांसाठी आहे, घाण लोकांसाठी, बाकीच्यांनी गैरसमज करून घ्यायचा नाही. जे घाण लोक घाण कमेंट्स करतात, जे महिलेला घाण बोलतात, महिलेला कपड्यावरून बोलतात, महिला सोशल मीडियावरती आहे म्हणून तिला ट्रोल करतात, महिला सोशल मीडिया यूज करते म्हणजे ती फालतू आहे असं समजतात, महिला असे कपडे घालते म्हणजे ती फालतू आहे. अरे फालतू ती नाही आहे, तुम्ही आहे. तुमच्या आळ्या किडे पडल्या डोक्यामध्ये, डोळ्यामध्ये, तोंडामध्ये, हातामध्ये आणि शेवट लास्टला गांडीमध्ये पण तुमच्या.
तर चला फ्रेंड्स, मला परत एकदा तुम्हाला सांगायचं आहे, एवढं सगळं बोलण्याचे रिझन आहेत कारण की खरंच मला लई मनस्ताप होतो असं महिलेसोबत काही झालं आणि महिलेला असं कोणी काही हे केलं की, कारण की ती हो बिचारीचा आत्मा काय म्हटलं असेल, तिला किती त्रास झाला असेल बिचारी, तिला दुःखात आहे म्हणून ती मंदिर गाठलं तिनं आणि मंदिरामध्ये जर तिच्यासोबत असं घडलंय तर किती तिला वेदना झाल्या असतील. एक महिला आहे, मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते कारण मी स्वतः एक महिला आहे आणि मी कधीही कुठल्या महिलेची टिंगल करत नाही हो. आणि कुठल्याही महिलेचं मी मग आपण लेडीज असून लेडीजला जर समजून घेतलं नाही तर धिक्कार आहे आपल्या जातीवरती, महिला म्हणणाऱ्या जातीवरती, बरोबर की नाही? कारण की महिला महिलेला जर समजू शकत नाही, काही महिला असतात ना, मी कुठं नाही म्हणते, काही महिला असतात बी, परंतु सगळ्याच महिलेला तुम्ही त्याच पारड्यामध्ये तोलणार आहेत का की त्या तशा आहेत म्हणून? हां, तिचं तुम्हाला माहिती आहे का? तर चला फ्रेंड्स, मी परत एकदा सांगते, कुठल्याही मंदिरामध्ये जाताना एक वेळा नाही शंभर वेळा विचार करा. गेलं तर खूप झाले, एक तास बसा. सुमसान ठिकाणी मंदिरांमध्ये जाऊन बसू नका, कारण की कुठंही सेफ राहिलेलं नाही आहे. त्यामुळे कधी पुजारीसुद्धा राक्षस बनन आणि त्याच्यातला राक्षस कधी बाहेर येईन तुम्हाला खाईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.